स रमाई सिध्दार्थ तलवारे संपादित केलेल्या काव्यसंग्रहावर माझी समीक्षा आहे. रमाईचा त्याग, समर्पण, प्रेम, मैत्री, करुणा, दारिद्र्य जीवन संघर्ष, नैतिकता, आदर्श स्त्री व्यक्तिमत्व हा जगाला परिचय देणारा गाभा आहे. यावर मी बोलतो आहे, समीक्षा करतो आहे. रमाई ह्या काव्यसंग्रहाचे संपादक आयुष्मान सिध्दार्थ तलवारे हे बऱ्याच काळापासून माझ्या संपर्कात आहेत. त्यांचे माझे व्हॉट्सअप मीडियावर नियमित आचार विचार विचार आदानप्रदान होत असतात. कधीकधी मोबाईलवर आमचे संभाषण होत असते. सिध्दार्थ तलवारे हे माझ्या लिखाणाचे नियमित वाचक आहेत. आमच्या नेहमीच्या बोलण्यातून सिध्दार्थ तलवारे यांनी रमाई संपादित काव्यसंग्रहाचा विषय काढला. त्याची एक प्रत त्यांनी मला पाठवली. रमाई यांच्यावर माझी माझी कविता मीडियामध्ये प्रकाशित आहे. माझे लिखाण रमाई रमाई रमाईवर माझे लिखाण आहे. बाबासाहेब आंबेडकर वाचताना रमाई आईचे जीवन, संघर्ष, त्याग, समर्पण, प्रेम, मैत्री, करुणा, स्त्री आदर्श सहजपणे बोध करून जातो. रमाईच्या वेदना पुढे क्षयरोगाला कारणीभूत झाल्यात. रमाई बाबासाहेबांना सोडून गेल्यात. बा बाबासाहेब पूर्ण खच बाबासाहेब पूर्णतः खचलेले होते. माझ्या मुंबई प्रवासामध्ये मला बाबासाहेबांचे जुन्या आणि नवीन घरी मला भेट देण्याचा मोह मोह झाला. मी त्यांना जुन्या नवीन दोन्ही घराला भेट दिली. जुनं घर आतून पूर्ण बघितलं. म्हणजे बाबासाहेबांच्या घरात मी दोन्ही जुने दोन्ही घर बघितले आहे बाबासाहेबांचे. नवीन राजगृहही बघितलेलं आहे. आणि रमाईंनी प्रपंच सांभाळताना, घर सांभाळताना पोळी ब पोळीवाटबारीला काळोखात जाणे, डोक्यावर सरपण आणणे, गोऱ्या थापणे, त्या बाजारात त्या बाजारात विकायला नेणे, बाळाची मृ बाळाचा मृत्यू झाल्यानंतर बाबासाहेब विदेशात आहेत आणि त्यांच्या वि अभ्यासात खंड होईल, व्यत्यय येईल म्हणून बाळाच्या मृत्यूची बातमी लपवून ठेवणे हे मोठं काळीज आहे जे रमाईने केलेलं आहे.
बाबासाहेब शिक्ष विदेशातून शिक्षण घेऊन आल्यावर त्यांचा सत्कार होता आणि सत्काराला जाताना रमाईजवळ लुगडं होते. तेव्हा तिने बहाणा करून सत्काराला न जाण्या न येणार नाही काही कारणं सांगितली. आणि बाबासाहेब गेल्यावर शिव छत्रपती शिवाजी शाहू महाराजांनी दिलेला दो फेटा तिने लुगडा म्हणून बांधून लुगडे समान गुंडाळून ती बाबासाहेब कार्यक्रमात दुरूनच बघत होती. बाबासाहेब बाबा बाबासाहेब ते लक्ष रमाईकडे गेलं. म्हणजे बाबा ह्या वेदना रमाईंनी केलेले त्रास, त्याग, समर्पण हे खूपच मोठा आहे. म्हणजे ब शब्द नाही आहे. तर बाबा बाळा मरण पावला, बाबासाहेब विदेशी विदेशी जायचं होतं, बाबासाहेब पैसे नव्हते, तेव्हा लुगड्याचा पदर फाडून कफनात देणे हे सुद्धा रमाईने ह्या हे हे जीवन बघितलेलं आहे. म्हणजे रमाईचं काय, रमाईच्या कोणत्या गोष्टी आपण सांगाव्यात. तिने कधी दारिद्र्याचं भांडवल केलं नाही, बाबासाहेबची अब्रू रस्त्यावर टांगलेली नाही, बाबासाहेबच्या अभ्यासात या लिखाणात तिने व्यत्यय आणला नाही. जेवण जेवण थंडगार झालेलं असताना रमाई हिने त्या कामात व्यत्यय केला नाही, पण बाबासाहेबांना ती जपत होती. रमाईचं प्रेम यात दिसतंय. बाबासाहेबांना जपत होती रमाई. अर्थात रमाई ही प्रेम आदर्श होती, रमाई मैत्री आदर्श होती, रमाई करुणा आदर्श होती, अशिक्षित रमाई प्रज्ञा आदर्श होती. आजूबाजूच्या बायांचे टोमणेही ती ऐकत होती. आजूबाजूच्या ते आजूबाजूच्या बायांचे टोमणेही ती ऐकत होती. म्हणजे रमाईच्या वाट्याला आलेले दुःख हे भोग हे सहज नाही मित्रांनो. रमाईच्या आयुष्या आई रमाईच्या जीवनातील खरे पैलू सहजपणे बोध होणार हो सहजपणे आपल्याला बोध होतात. म्हणजे रमाई आईंनी किती सहन केलं हे हे रमाई आई आईंचं जीवन खूप मोठं आहे. याच्यावर एक मोठा ग्रंथ होऊ शकतो. रमाई आईला बघताना अक्षरशः डोळ्यातील असं नाही धारा. रमाई आईच्याबद्दल जेव्हा कधी लिहितो वाचतो तेव्हा डोळ्यांच्या आसवांनासुद्धा धार आलेली असते. रमाईच्या भावनांचा बोध करणारा हा कविता संग्रह आहे. बाबासाहेबांच्या रमाईला जेव्हा रमाई ही आजारी असताना तिने पंढरपूरला जाण्याची इच्छा व्यक्त केली. बाबासाहेबांनी सांगितलं, पंढरीला काय तर मी तुझ्यासाठी पंढरी बनवीन. म्हणजे बाबासाहेबांच्या तिने मग हेकळगिरी केली नाही.
तिने बाब तिने तिने नाटक केलेलं नाही आहे. तिने ना म्हणजे म्हणजे बाबासाहेबांनी मुद्दाम केला, ती गप्प होती. तमाशा केला नाही रमाईने, गप्प होती, हेकड बघली नाही रमाई, त्रागा केला नाही रमाईने. हा रमाईचा संस्काराचा मोठा भाग आहे. हा रमाईच्या संस्काराचा मो मोठा भाग आहे. रमाई ही संस्कार असलेली महामाता होती. रमाई ही संस्कार असलेली महामाता होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रमाईला दिलेला शब्द पंढरी, बाबासाहेबांनी दीक्षाभूमीमध्ये नवीन पंढरी निर्माण केली. परंतु माता रमाई आपल्या तेव्हा आपल्यात नव्हती, ती पंढरी बघू शकली नाही. राजगृहामध्ये आई रमाईचं आयुष्य फार कमी गेलं. म्हणजे रमाईंनी राजगृहातील सुख तिने भोगलेलं नाही. हा काव्यसंग्रह रमाई हा काव्यसंग्रह म्हणून महत्त्वाचा आहे. सिध्दार्थ तलवारे यांचे अभिनंदन करायला हवे. रमाई हा प्रतिनिधी काव्यसंग्रह आहे. हा कवितेतील प्रत्येक कवितेचे अलग अलग सम अलग अलग समीक्षा करणे सहज सहज शक शक्य नाही आहे, कारण शब्द मर्यादा बंधन आहेत. म्हणून समीक्षा सारूपातच करावी लागणार आहे. समस्त कवी साहित्यिक वर्गाने बुद्ध आंबेडकर साहित्याला नकार आणि विद्रोह या सीमेत बांधल्या या आंबेडकर बुद्ध साहित्याला नकार आणि विद्रोह या सीमेत बांधल्या गेलं असल्यामुळे याच्यातून बाहेर पडून बुद्ध आंबेडकर बुद्ध आंबेडकर साहित्याची व्यापकता सांगणे गरजेचे आहे. बुद्ध साहित्यातील सौंदर्यशास्त्र, मानवशास्त्र, नैतिकशास्त्र, दर्शनशास्त्र, प्रेम इत्यादी भावांना समजून घेणे गरजेचं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्धाचं बोट धरलं आणि बाबासाहेब आपल्या लिखाणाला तो स्पर्श दिला. तेव्हा आपल्याला आंबेडकर साहित्याला नवीन धार द्यावी लागणार आहे. बुद्ध आंबेडकर साहित्याला नवीन धार द्यावी लागणार आहे. पूर्वापार चालत आलेलं लिखाण यामुळे आपल्याला बदलावही करावा लागणार आहे. महत्त्वाचे म्हणजे समस्त लिपी, भाषा, साहित्य याचा उगम हा बुद्ध धारेतून झालेला आहे. जितक्या सा जितक्या भाषा आहेत, जितके साहित्य आहे, लिपी आहेत, याचा उगम हा बौद्ध बुद्ध विचारातून झाले, बुद्ध धारेतून झालेला आहे. सिंधू घाटी सभ्यता ही पहिल्या बुद्धाचा शोध बोध करून येते. त्यामध्ये स्तूप दि स्तूप दिसतो आहे. म्हणजे बुद्ध म्हणजे बुद्ध स्तूप ही संकल्पना बुद्धा बुद्ध विचाराचं देण आहे आणि ती आपल्याला सिंधू घाटी सभ्यता दिसून येत आहे.
सिंधुघाटी सभ्यता लिपी जी आहे, सिंधुघाटी सभ्यतेची लिपी जी आहे ती वाचता गेली नाही, समजली गेली नाही, उमगली गेली नाही. परंतु धम्मलिपी या ब्राह्मी लिपी ही समजल्या गेली, उमगल्या गेली, वाचल्या गेली. या संदर्भात माझे लिखाण बहुत मीडियामध्ये आहे. या संदर्भात माझे लिखाण मीडियामध्ये आहे. त्याबद्दल या विषयावर हा विषय बाजूला सरूया. रमाई या काव्यसंग्रहातील उपरोक्त काही भाव बाजूला सारता कविता शब्द रमाईच्या भावनातील भावनांना वाट म्हणून लेखन उपरोक्त भाव वगळता रमाई ह्या भाव शब्द रमाई या संग्रहातील काव्यसंग्रहातील कविता शब्द रमाईच्या भावनांना वाट मोकळी करून देताना आपल्याला दिसून येतात. रमाई ह्या काव्यसंग्रहामध्ये आमचा मित्र अनिल सूर्य रमाईची करुणा सांगताना म्हणतो, शब्दालय संपली रमाई, शब्दालय संपली रमाई, तुझ्या करुणेपुढे सहनशीलताही धन्य झाली, सहनशीलताही धन्य झाली तुझ्या यातनेपुढे. हे अनिल सूर्य बोलतो आहे. रमाई आईच्या यातना हा सहज विषय नाही आहे. रमाईच्या यातना हा सहज विषय नाही. किशोर घोरपडे किशोर घोरपडे रमाईचा मोठा त्याग सांगताना म्हणतो, कोटी कोटी लेकरासाठी धरतीने सोसाव्या तसा तू सोसला सोस, कोटी कोटी लेकरांसाठी धरतीनं सोसावा तसा तू सोसला सोस, आमच्या जीवनात फुलबाग फुलविण्यासाठी, आमच्या जीवनात फुलबाग फुलविण्यासाठी आई रमाई. म्हणजे रमाईचे मोठेपण आपल्याला दिसून पडते आहे. रमाई क्षयरोगाने ग्रासलेली होती, बाबासाहेबांना सोडून गेली. तेव्हा कुमुदिनी वैद्य हे तिच्या कवितेत म्हणते, उंबरठ्याच्या आत चार भिंतीच्या कोंदणात, उंबरठ्याच्या आत चार भिंतीच्या कोंदणात राहून दिली ही राहून राहून दिली ही साथ बाबासाहेबांचा. म्हणजे बाबासाहेबांना म्हणजे म्हणजे हे सुद्धा बाबासाहेबांनी म्हणजे वेदना आपल्याला समजून घ्यावं लागणार आहे, वेदना कवितेची वेदना समजून घ्यावं लागणार आहे. रमाई आईच्या गोऱ्या व्यसनावर कुसुम गांगुर्डे म्हणते, रमाई माते गोळा केलास ग शेण्या, रमाई माते गोळा केलास ग शेण्या, नाही सांगितल्या आपल्या दुःखाच्या कहाण्या, नाही सांगितल्या आपल्या दुःखाच्या कहाण्या. आई रमाई आईच्या जीवनात संघर्षावर मीनाक्षी म्हणून म्हणते, वरळी विलेजला जाताना पहाटेला वराळी वराळी वरळी विलेजला पहाटेला शेणी थापायला जात जात होतीस, वरळी ही विलेजला पहाटेला शेणी थापायला शेणी थापायला जात होतीस, स्वयंपाकाला सरपण हवे म्हणून काळं पाडल्यावर पोतवाडी येते पोतवाडी ते दा दादरपर्यंत पाय जाऊन काळोखातच डोक्यावर सरपण घेऊन यायचीस, डोक्यावर सरपण घेऊन यायचीस. म्हणजे रमाईंनी काय काय कष्ट भोगले हे दिसून कवितेत दिसून येते. बाबासाहेबांनी थॉट्स ऑन पाकिस्तान हा ग्रंथामध्ये हा ग्रंथ रमाईला अर्पण केला. बाबासाहेबांनी थॉट्स ऑन पाकिस्तान हा ग्रंथ रमाईला अर्पण केला. त्या अर्पण संदर्भात चंद्रहास गंभरे हा म्हण त्याच्या कवितेत म्हणतो, रमाई लिहून ठेवलं तुझे नाव, रमाई लिहून ठेवलं तुझे नाव मोठ्या सुरेख अक्षरांनी, भीमांनी, साश्रुनयनांनी, पाकिस्तानच्या बुकात. म्हणजे संदर्भ समजून घ्यावा लागला आहे. रमाईचा मोठेपण सांगताना प्रशी नेरुरकर म्हणतात, रमाई आईनंतर एवढं सुंदर नाव मी ऐकलं नाही. रमाई आईनंतर एवढं सुंदर नाव मी ऐकलं नाही. तुम्हाला पाहिलं नव्हतं, तुम्हाला मी ऐकलं नव्हतं. माय तुमच्याकडं माय तुमच्याबद्दल जेव्हा मी ऐकलं आणि वाचलं तेव्हा माझं काळीज गलबलून गेलं, तेव्हा माझं काळीज गलबलून गेलं. रमाई रमाई मातेच्या प्र साहेबांच्या प्रेमावर राजेश राजेंद्र गुणकर म्हणतात, तू जपलं सूर्याला, तू जपलं सूर्याला सावली होऊन अन आरपार गे आणि आरपार जळून गेलीस, अन आरपार जळून गेलीस. रमाईच्या त्याग समर्पण संदर्भात धीरा वाघमारे म्हणतात, पेटलेले मरण हातात घेऊन, पेटलेले मरण हातात घेऊन पिढ्यान पिढ्यांपासून आक्रस्ताळपणे वावरणाऱ्या संस्कृत तूच एक वादळवेल ठरलीस इथे, तूच एक वादळवेल ठरलीस इथे. रमाईच्या संकटाला सामोरं जाण्यावर दिगंबर झालटे लिहितो, नद्या सागर थांबतात काही, नद्या नद्या सागर थांबतात काही, पण तू तर रमाई झंझावाताही थांबली नाहीस, झंझावाताही थांबली नाहीस. रमाईच्या खस्ता जीवनावर रमाईच्या खस्ता जीवनावर नामदार ढसाळ लिहितो, तुझे चैत्र तुझ्या खस्ता, तुझे चैत्र तुझ्या खस्ता, तुझे अश्रू तुझे उसासे तुझे शहाणपण, तुझे अश्रू तुझे उसासे तुझे शहाणपण, तुझ्या डोळ्यातल्या आदिअंताला स्पर्श करणारे कारुण्य, तुझ्या डोळ्यातल्या आदिअंताला स्पर्श करणारे कारुण्य, हे नामदेव साहेब बोलतात. रमाईच्या बाबासाहेब जळ जडणघडणीवर अशोक नाईक म्हणतो, तुझ्या असीमता हिमालया उंच म्हणून तू जागवू शकलीस या मातीतला प्रज्ञासूर्य, या मातीतला प्रज्ञासूर्य, या मातीतला प्रज्ञासूर्य. डॉक्टर बाबासाहेबांच्या सत्कार प्रसंगी रमाईकडे लुगडे नव्हते. सदर प्रसंगावर दामोदर मोरे म्हणतात, मी कसा विसरू तेव्हाच्या तुझ्या डोळ्याची वेदना, मी कसा विसरू तुझ्या तेव्हाच्या तेव्हाची तुझ्या डोळ्यातील वेदना. शाहू राजांनी बाबांना सन्मान दिलेला जाळी जाळी पटकात नेसून गेलीस, बाबासाहेबांना सन्मान दिलेला जाळी पटकात नेसून गेलीस. रमाईच्या कष्ट संदर्भात प्राध्यापक देवेंद्र खंडारे म्हणतो, चुलीतल्या कांड्यांचा धूर चुलीतल्या कांड्यांचा धूर ओल्या डोळ्यांनी फुंकला फुंकला फुंकत फुंकत ओल्या डोळ्यांनी फुंकत फुंकत आयुष्याच्या तळ्यावर जड आयुष्याच्या तव्यावर जळती भाकर होऊन तू पोळलीस. आयुष्याच्या तळ्यावर जळती भाकर होऊन तू पोळलीस. रमाईच्या निर्वाणातील बाबासाहेबांच्या भावनांना प्राध्यापक भगवान भोईर हा शब्दबद्ध करतो. तू तर शेवटच्या यात्रेला तू तर शेवटच्या यात्रेला निघालीस रामी, थोडा वेळ थांबला. तू वेळ थोडा वेळ थांबा ना. तू तर शेवटच्या यात्रेला निघालीस रामी, थोडा वेळ थांबा ना. ह्या दलित झोपड्या प्रकाशमान करून ह्या दलित झोपड्या प्रकाशमान करून मग एकाच वेळी जगाचा निरोप घेऊ. बाबासाहेबांचा बाबासाहेब वेदना सांगणार, एकाच वेळी जगाचा निरोप घेऊ. बाबासाहेब वेदना ती बोलत आहे. रमाई आईचे मोठेपण इतके मोठे आहे की शब्दांनाही जागा नाही, शब्दही अपुरे पडतात. बाबासाहेब रमाईला प्रेमाने रामू हा शब्द रामू असे म्हणत असत. बाबासाहेब रमाई आईला प्रेमाने रामू ही हाक देत असत. अशी अर्थात बाबासाहेबांचे प्रेम, रमाईचे प्रेम हे आपल्याला समजून घेणे गरजेचे आहे. आमच्या मित्र स्मृतिशेष योगेंद्र योगेंद्र मिश्रा म्हणतो, मातीचं सोनं करणारी मातीचं सोनं करणारी आणि आबाळ छताखाली काटेरी आबाळ सोसणारी आणि आबाळ छताखाली काटेरी आबाळ सोसणारी आमची आई. रमाईचे वेदना आणि कष्ट आपल्याला सत्य हे समजून जावं लागणार आहे. रमाई आईच्या त्यागाचे वर्णन बीबी लंकर करतात. रमाई तू आलीस ह्या भूमीवर लावारसाची धग, तुझ्या अछूत फुलवीत तुझ्या अछूत फुलवीत दगदगत्या दगदगत्या सूर्याची तेजस्वी ज्योत होऊन तेजस्वी ज्योत होऊन. विदेशातून रमाईला पत विदेशातून रमाईच्या पत्राला डॉक्टर बाबासाहेब उत्तर बेबीताई कांबळे हिच्या शब्दामध्ये, विलाताला पत विलातीला पत्र गेले रमाचे विलातीला पत्र गेले ते रमाचे, वाचून डोळे भरले तिच्या भीमाचे वाचून डोळे भरले तिच्या भीमाचे, परतून आशय असा असा धाडला परतून आशय असा धाडला, म्हणून पत्र धाडतो रमा मी तुला म्हणून पत्र धाडतो मी रमा तुला, शील सत्य ना नीतीची रमा तू खाण शील सत्य नीतीची रमा तू खाण, तुझ्यामुळे जिवंत आहे गमान तुझ्यामुळे जिवंत आहे गमान. बाबासाहेब रमाई यांचे असलेली प्रेमपत्रे यांची पत्रे बाबासाहेब रमाईची असलेली पत्रे प्रेम आणि मैत्रीचा संबंध आहेत. बाबासाहेब रमाईंचे पत्रे हे प्रेम आणि मैत्रीचे बंध आहेत.
रमाकांत जाधव त्यांच्या कवितेत म्हणतो, तुझे अस्तित्व सावलीचे मायेच्या माऊलीचे, तुझे अस्तित्व सावलीचे मायेच्या माऊलीचे. डॉक्टर बाबासाहेबांना धीर देताना रमाई म्हणते. त्यावर रमेशचंद्र सोमकुवर त्याच्या शब्दात वर्णन करतो, साहेब काळजी करू नका, साहेब काळजी करू नका, संसाराचा घा गाळा खा खेचण्यात मी एकटी समर्थ आहे, संसाराचा गाळा खेचण्यात मी एकटी समर्थ आहे, वेळ आल्यास गोऱ्या वेचीन श्रम करणार नाही, वेळ आल्यास गोऱ्या वेचीन श्रम करणार नाही, पण तुम्ही अंगीकारलेले का अंगीकारलेले कार्य तडीस न्या, पण तुम्ही अंगीकारलेले कार्य तडीस न्या. रमाईच्या त्यागाचे वर्णन सिध्दार्थ तलवारे त्यांच्या शब्दात करतात. रमाईच्या त्यागाचे वर्णन सिध्दार्थ तलवारे त्यांच्या शब्दात करतात. तू दीड रुपयाच्या पुड्या बांधून, तू दीड रुपयाच्या बांधून पुड्या, तू दीड रुपयाच्या बांधून पुड्या चवीला सं चरबीला संसार, पण कधी ना केली बाबाकडे तक्रार, पण कधी ना केली बाबाकडे तक्रार. सदर रमाई काव्यसंग्रहात सदर रमाईच्या काव्यसंग्रहात चौपन्न कवींनी रमाईवर शब्दसुमने वाहिलेली आहेत. सदर काव्यसंग्रहात चौ चौपन्न कवींनी शब्दसुमने वाहिलेले आहेत. एवादी साहित्यिक जे बुद्ध आंबेडकर साहित्यिक नाही आहेत, एवादी साहित्यिक प्राध्यापक यशवंत मनोहर यांनी प्रस्तावना यांना प्रस्तावना लिहायचं औचित्य साधलं आणि त्यांनी एक पत्र लिहिलं की रमाईवर त्यांनी कविता लिहिलेली नाही. प्राध्यापक यशवंत मनोहर यांनी सिध्दार्थ तलवारेला एक पत्र लिहिलं, त्यात सांगितलं की मी रमाईवर कविता लिहिलेली नाही. आणि यशवंत मनोहर यांनी जो कविता संग्रह आहे, रमाई हा कविता कविता संग्रह आहे सिध्दार्थ तलवारेचा, याच्यावर प्रेरित होऊन जी प्रेरणा मिळाली आणि त्याच्यावर क रमाई ही कादंबरी यशवंत मनोहर यांनी लिहिली. यशवंत मनोहरांनी रमाई ही कादंबरी लिहिली त्या रमाई काव्यसंग्रहातून प्रेरणा घेऊन. आणि पुढे यशवंत मनोहरांनी दोन आवृत्त्या काढल्यात, त्यामध्ये सिध्दार्थ तलवारे यांचा नाव उल्लेख होता, पण नंतर त्या उल्लेख आवृत्त्यामधून सिध्दार्थ तलवारे यांचा उल्लेख टाळला गेला. आता यशवंत मनोहर यांनी नैतिकता का ओलांडली हा एक संशोधनाचा विषय आहे. यशवंत म्हणजे तलवार ज्यांच्या कविता संग्रहामुळे त्यांना प्रेरणा मिळाली, रमाई कादंबरीला प्रेरणा मिळाली, त्यांचा उल्लेख टाळणे ही नैतिकता यशवंत मनोहर का ओलांडले हे एक खास संशोधनाचा विषय आहे. यशवंत मनोहर यांच्या प्रस्तावनेमध्ये अर्धांगिनी महाप्रतिव्रता हे शब्द आलेले आहेत. यशवंत मनोहर यांच्या प्रस्तावनेमध्ये अर्धांगिनी महाप्रतिव्रता हे शब्द आलेले आहेत. ते मान ते शब्द माणसाला वेदना घेऊन आणले आहेत. कारण आणि ह्याशिवाय काही कवींनी त्यांच्या कवितेमध्ये पतिव्रता, कैवारी, साध्वी, विद्या विद्यादेवी, सतीचे बाण, सौभाग्याचे लेणं, पुण्यस्मरण, अर्धांगिनी, परमेश्वर, यम विचारांचा आत्मा, सवाष्णी, नावाचं कुंकू, दलितांचे मौली, पुण्य प्रतापी यासारख्या शब्दांचा प्रयोग केलेला आहे, तो टाळायला हवा. या शब्दां यासारख्या शब्दांचा प्रयोग केलेला आहे तेव्हा हा शब्दप्रयोग टाळायला हवा. रमाई हा मराठी काव्यसंग्रह ते मुखपृष्ठ आहे, मलपृष्ठ आहे, हा सुंदर आणि साधा आहे, सुंदरही आहे, साधे आहे. सदर मुखपृष्ठ अजूनही छान आणि प्रभावी करता येऊ शकतो. सदर मुखपृष्ठ छान प्रभावी करू शकतं. आदेश प्रकाशनाने ते प्रकाशित केलेलं आहे. मूल्य एकशे तीस एकशे पन्नास रुपये आहे. आणि सिध्दार्थ तलवारे यांनी जो प्रयास केला त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे. आणि रमाई ही कादम ही जी कविता संग्रह हा कविता संग्रह सर्वांनी वाचायला पाहिजे. इथेच बोलतो, थांबतो. मा नमोदाय जय भीम, जय नमोदाय जय भीम, नमोदाय जय भीम.